हॅलो, कसे आहात सगळे? मी प्राजक्ता. आम्ही बाहेर निघालो. कुठे निघालो ते सांगते. कंटिन्यू व्हिडिओ बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडते की नाही मला कमेंटमध्ये प्लीज सांगत चला. नका लाईक करू, पण कसं आहे, जसं जमते मी तसं शूटिंग करते. आणि ते बघा किती गडबड चालू आहे. बाहेर जायचं म्हणलं की आम्हाला खूप खुशी होते. झोपलीच नाही आज, कशी का होणार. हे ताईने घेतलेला फ्रॉक होता. ते ताईचं नानूचं चालू आहे पप्पा घेणं. या ताई या अनुला सांभाळते दिवसभर, त्या कामावर जातो आम्ही त्यावेळेस. आणि ते अलका ताई पण तिला बोलवत आहे. त्या दूधवाल्या ताई आमच्या रूमच्या पुढे राहते त्या, यांच्याकडे नेहमीच येत राहते अनु. इथून निघालो आम्ही, बस स्टॉपला थांबून आहे. बसची वेट करता. आज तीन दिवस सुट्टी असल्या कारणाने बसच नाही आली. आधी आली होती पण ते खूप फुल होते. हे बघा किती ट्रॉफिक आहे बघा आमच्या पुण्यामधलं. हे मनोज मनोजला गावाला जायचं आहे म्हणून शेवटी प्रायव्हेट बसने गाडीनेच निघालो आम्ही, कारण की बस कधी येणार कधी जाणार, ट्रेन पण मिळाली पाहिजे. ऑलरेडी एक तिकीट काढलेली नाही आहे, काय तिकीटच नाही मिळाली, फुल होते ते. हे बघा अनुबाईचं आमच्या गाडीमध्ये चालू आहे. ही काय आहे ती काय आहे. हे आमचं पुण्यामधलं रेल्वे स्टेशन आहे. म्हणजे हे इथनं जातो आम्ही, रेल्वे स्टेशन अजून पुढे राहिलं. इथं इथं उतरलं की इथून क्रॉस करून अंदर जावं लागते. बघा इथं एवढी गर्दी राहते संध्याकाळच्या टायमाला, पण वॉलेट घेऊन सांभाळून, कारण की इथे खूप चोरी होतात. ह्या पुण्यातलं रेल्वे स्टेशन किती गर्दी आहे, रोजही गर्दी राहते. लोक कुठे जाते काय माहिती रोज. बघा तिकीट काय मिळते की नाही काय माहिती. आणू बघा आमची झुकझुक गाडी म्हणलं की निघालं झुकझुक गाडी. तुम्हाला खरंच आमचे व्हिडिओ आवडतात का? प्लीज आम्हाला क मला कमेंटमध्ये सांगत चला. बाकीच्या सणकांचं शूटिंग नाही राहत, पकडायला पण लागते मग. हे बघा बघा तिकीटच्या लाईनमध्ये एवढी गर्दी आहे, पॉसिबलच नाही. काय ना मनोजला मिळालंच नाही तिकीट. हे बघा शिडीनं वरती जाते. आता बघू मुंबईवरनं त्याला ट्रेन आहे बसून द्यावं तिथनं, कारण की तिथं मिळालीच नाही तिकीट आणि ट्रेन पण नाही आहे आज. बसलो आहे डब्यामध्ये. अनुचं बघा चालू आहे मस्की, त्याला कॉल करू का करू का, बाई काय करते दादा काय करते. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank.